नमस्कार. नांदेड लोकसभा मतदारसंघात गोंधळ होतो निरीक्षकासमोर आणि लातुरात होत नाही, याचा अर्थ येथे रामराज्य आहे का आणि तिकडं सगळेच वाईट आहेत का? निश्चित दोन्हीही निवडणुकीच्या निकालाचा, पराभवाचा विचार करत असताना नांदेड लोकसभा मतदारसंघात उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर, खासदार माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, आमदार रातोळीकर, आमदार तुषार राठोड आणि आमदार पवार सह जवळजवळ 90% लोकांनी उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला, पण जरांगे फॅक्टर, मुस्लिम फॅक्टर आणि त्याचबरोबर इन्कम्बन्सी फॅक्टर या कारणामुळं तिथं पराभव झाला. आणि याच्यामुळं तिथं जास्त लोकशाही असल्यामुळं तिथं हा गोंधळ झाला. लातूर लोकसभा मतदारसंघात विचार करत असताना उमेदवारी माघार घ्यायच्या शेवटच्या क्षणापर्यंत जवळजवळ प्रमुख मंडळी उमेदवार बदलणार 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 अशा एका मानसिकतेत होते. दुसऱ्या बाजूला यंत्रणा गिअरअप करायला पाहिजे, ती यंत्रणा गिअरअप नव्हती. दस्तूर खुद्द खासदारच एका दबावाखाली लोकसंपर्कात नव्हते आणि अशा एका परिस्थितीमध्ये संजय बनसोडे यांनी जीवाचं रान केलं, लोकांशी संपर्क केला आणि अशा एका परिस्थितीत जे चाललंय त्याचा गांभीर्यानं विचार कुणीही करत नाही म्हटलं तर चुकीचं किंवा धाडसाचं ठरणार नाही. त्या ठिकाणी बहुसंख्य प्रमाणात मंडळी आली होती. या ठिकाणी खात्रीलायक माहितीनुसार उमेदवाराला माहिती नव्हतं निरीक्षक कधी येणार आहेत आणि त्याचबरोबर काही आमदाराला माहिती नव्हतं मतदारसंघातल्या की निरीक्षकांची या ठिकाणी बैठक आहे म्हणून. एकंदरीत ज्यांनी ज्यांनी काँग्रेस मुक्त लातूर जिल्हा करण्याचा प्रयत्न केला त्यातील बहुसंख्य लोकांनी भाजप मुक्त लातूर जिल्हा करण्याचा विडा उचलला आहे की काय, अशा प्रकारचा चर्चा लातूरात आहे. निश्चित विलासराव देशमुख, दिलीपराव देशमुख, अमित देशमुख हे विरोधकांना कसं आपलंसं करायचं, कशा प्रकारे मॅनेज करायचं, कोणत्या टेक्निकचा वापर करायचा हे प्रयत्न करतात. आणि त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं विद्यमान खासदार डॉक्टर यांची यंत्रणा जी राबवली गेली त्याला तर कुठेही तोड नाही. दोन अंगी डॉक्टर काळगेंना उजवायचं काम अमित देशमुख, दिलीपराव देशमुख आणि काँग्रेस पक्षानं केलं. या उलट दानशूर म्हणून नावलौकिक असलेले, लोकांच्या सुखदुःखात धावून जाणारे, सार्वजनिक धार्मिक सामाजिक कार्यक्रमाला मदत करणारे खासदार सुधाकरराव शृंगारे हे मात्र प्रचार यंत्रणेला बराच काळ स्वतःच मुंबईत बसलेले होते. काही जण म्हणतात, बौद्ध समाजाचे मित्र म्हणतात त्यांना फिरू नका, त्यांच्या मुलाला फिरलात तर आम्ही प्रचार करणार नाही, अशा प्रकारचं सांगितलं जात होतं. आणि याचा अर्थ इथं गोंधळ झाला नाही असं नाही. नांदेडमध्ये प्रचंड लोकशाही आहे आणि तिथं मीडियाच्या लोकांना अलाउड होतं, पण लातुरातली लोकशाहीच्या मागं आणीबाणी सदृश्य पक्षाची परिस्थिती आणि हम करे सो कायदा या भूमिकेप्रमाणे मोठ्या प्रमाणात लोकांना निमंत्रणच दिले नव्हते. आपल्या आपल्या गटाचे, आपापल्या टोळीचे, टोळी म्हणजे गुंड नाही, लोककल्याणकारी अशा प्रकारची मंडळी या ठिकाणी होती. या ठिकाणी निश्चित गोंधळ झाला. एकट्यात सांगा म्हणून सांगण्यात आलं. काही जणांनी निरीक्षक किरण पाटील, ज्यांना लातूरचं शून्य ज्ञान आहे, भाजपचं शून्य ज्ञान आहे, त्यांनी कशा पद्धतीनं या ठिकाणी <coughs> वागले याचाही पाढा वाचला. आणि एकंदरीत लातूरचा झालेला गोंधळ म्हणजे प्रचंड भूकंप आणि ज्वालामुखीपेक्षा भयानक होता. कारण लोकात पक्षांतर्गत लोकशाही असताना <clears throat> ज्या पद्धतीनं मिटिंगला बोलवलं गेलं नाही, बोलू दिलं गेलं नाही, झालेला गोंधळ हा बाहेर आला नाही, असे अनेक कारण आहेत. याचा अर्थ नांदेडमधले सगळे आर्थिकदृष्ट्या कार्यकर्त्यापासून नेत्यापर्यंत, आमदारापर्यंत, खासदारापर्यंत सक्षम आहेत. आम्ही म्हणणार नाहीत लातूरचे सगळेच तुकडोजीराव आहेत म्हणून, पण दुर्दैवानं हे जे घडलंय का लातूर महानगरपालिका का ताब्यातून गेली, जेव्हा की तत्कालीन जिल्हा लातूर शहर जिल्हाध्यक्ष शैलेश लाहोटी यांना साधं अध्यक्ष कोण आहे, महापौर कोण आहे नाव सांगितलं नाही. आणि जेव्हा सांगितलं त्याच्या अगोदर गौड असतील, बिराजदार असतील, अशा काही लोकांना पक्षातून धक्के देऊन बाहेर काढण्यासारखी परिस्थिती केली. सगळे जण सांगत होते महापौराला उमेदवार बदला. म्हणजे दुर्दैवानं महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं मराठवाड्यात कुठंच भाजपची जागा किंवा महायुतीची जागा आली नाही आणि सपाटून चाललंय. काय करावं, सगळीकडंच वातावरण होतं, सगळीकडंच. अहो, लातूर शहरमध्ये पोलिंग एजंट नव्हते. लातूर शहरामध्ये बिचारा देवीदास काळे एवढा मरमर करणारा सज्जन असलेला माणूस, ज्याने अनेक वेळा पक्षाचं अध्यक्षपदाची धुरा अत्यंत कष्टातनं घरावर तुळशी पत्र ठेवून घेतलं, त्यांना कुठेतरी उपमहापौर पदावर किंवा किरकोळ पदावर समाधान मानावं लागलं. आणि लातूर जेव्हा गेल्या वेळेसची विधानसभा झाली त्यावेळेस काय झालं होतं, अर्धे औसा गए आधे निलंगा गए, आणि उभा करून लाहोटीला पाडण्याचं पाप केलं. नेमका त्याही पेक्षा भयानक चित्र लातूर शहरात सुधीर गुत्तेकर असतील, लाहोटी असतील, <coughs> मगे असतील किंवा आणखीन कोण असतील, त्यांना ज्या पद्धतीनं काम करायला पाहिजे होतं त्यांना बैठकातच अडकवून ठेवलं. आणि नियोजन हे किती वेळ असावं, शेवटच्या मतदान उद्या आहे मनापर्यंत. आणि हा संशोधनाचा विषय आहे, सभाला किती रकमा आल्या आणि किती खर्च झाल्या, कुठं गाड्या गेल्या, भाजपच्या हायकमांडनं विचार करायची वेळ आहे की कुठंतरी सगळीकडंच वातावरण खराब आहे म्हणून लातूरचा निर्णय असा लागला असं अजिबात नाही. या ठिकाणी भाजप जर अशाच पद्धतीनं वागणार असेल तर काही येणाऱ्या विधानसभेला भाजप मुक्त लातूर जिल्हा झाल्याशिवाय राहणार नाही म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. म्हणून ज्या ज्या पद्धतीनं प्रामाणिकपणा, नैतिकता, इमानदारी, ज्या पक्षाने आपल्याला एवढं मोठं केलं, ज्या पक्षाने आपल्याला आमदार केलं, ज्या पक्षाने आपल्याला मंत्री केलं, ज्या पक्षाने आपल्याला जीपचा अध्यक्ष केलं, ज्या पक्षाने आपल्याला आमदार केलं, अहो बसवराज पाटलाला येऊ दिलं गेलं नाही हो, काय येऊ दिलं गेलं नाही विचारा ना बसवराज पाटील मुरुमकरांना. आणि त्याचबरोबर या ठिकाणी पाशा पटेल यांच्या सगळीकडे सभा झाल्या, ठीक आहे, अल्पसंख्याकाची मतं मिळणार होते का नाही? अहो त्यांना कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष केलंय ना, बांबू समितीचं प्रमुख केलंय ना, त्यांना कॅबिनेट मंत्र्याचा पोर्टफोलिओ आणि दर्जा मिळालाय ना. नाही फिरू दिला पाशा पटलाला, नाही उमेदवाराच्या सभा होऊ दिल्या. खालच्या भागात, पूर्व भागात संजय बनसोडे यांच्या सभा ठेवा म्हटलं तर नाही ठेवलं गेलं. म्हणून लातूरची परिस्थिती एक भयमुक्त युक्त परिस्थिती आहे. आणि वारंवार आम्ही म्हणतो की निलंग्याची गुंडाराज लातूरमध्ये जमणार नाही. आम्ही विचारू इच्छितो कोणत्या कोणत्या आमदारांनी, मंत्र्यांनी आपल्या कारकिर्दीत किती कार्यकर्त्याला मोठं केलं. तोडपाणी करणारे कार्यकर्ते म्हणजे कार्यकर्ते नाहीत, बिल्डरशिपमध्ये पार्टनर असलेले कार्यकर्ते म्हणजे कार्यकर्ते नाहीत. पोलचीट जर अध्यक्षाला देणार नसतील, आमचं देवकाळ्याचं बोलणं झालं, अहो मला उद्या मतदान आहे म्हणता आज पोलचीट दिल्या 2 दिवस अगोदर, आम्ही पोलचीट कशा वाटणार? आणि विश्लेषण करायचं लोकसभेचं आणि ठराव मांडले जातात की विधानसभेला यांना उमेदवारी दिली तर आम्ही काही प्रचार करणार नाहीत. इस घर को आग लगी इस घर के चिराग से. जेव्हा सुनील गायकवाड पडले होते अगोदर, त्यावेळेस गटारीत पोलचीट पडल्या होत्या. आम्ही म्हणणार नाही की देशमुखांनी मॅनेज केलाय, पण अमित देशमुखाचं खरोखर अभिनंदन करायला पाहिजे, कारण अमित देशमुख प्रत्येक वेळा वेगळी टेक्निक, कधी भाजपचं हायकमांड मॅनेज करून शिवसेनेकडे जागा द्यायची, कधी शिवसेनेच्या नेत्याला पटवून फिल्मी दुनियेतून रेणापूरला कोणतरी देशमुख नावाचा उमेदवार द्यायचा. मुंडे आणि देशमुखाची जी होती ना फिक्सिंग, तशी लातूरमध्ये औशामध्ये निवडून यायचा असेल तर करोडो रुपये खर्च करून सुद्धा देशमुखाच्या पाठिंब्याशिवाय निवडून येऊ शकत नाही. कशाला रस्ते, कशाला इमारती, कशाला काम, कशाला कारखाना चालू, आणि एवढे करोडो रुपये खर्च होऊन वेगवेगळे पॅटर्न निर्माण करून 5 वर्षात जर आपलं अस्तित्व निर्माण होणार नसेल आणि लातूरात ते बैठका घेणार नसतील, काय चाललंय? येण्याचा बाजार, लातूरकर बेजार. लातूरकराने लोकांना वाटलं होतं की लिंगायत समाज हा काळगे डॉक्टरांच्या शिवाजीरावांच्या बाजूने जाईल, घडलं नाही तसं. लोकांना अपेक्षा होती, बुद्ध समाजाला राग आहे, आपल्या हक्कावर गदा आणला, <clears throat> पण अनेक कार्यकर्ते बुद्ध समाजाचे हे घरात बसून होते, कारण आम्हाला कोणी भेटलंच नाही, आम्हाला कोणी काही सांगितलंच नाही, आम्हाला यंत्रणा उभीच केली नाही. लातूरात राम राज्य नाही, याचा अर्थ लातुरात रावण राज्य नाही. पण पाच पांडव जेव्हा एक होतात तेव्हाच ती त्या ठिकाणी विजय होत असतो. विवेकानंदाच्या विचाराची बांधिलकी मानून काम करत असताना, राम राज्याची अपेक्षा करत असताना मुने राम बगल में छुरी, अहो हे काय चाललंय? शेवटी आता कुठं लातुरात तुतारीचा प्रबळ वाढतो का अजितदादा अनेक जण भाजपचे कुछ दिन में या सगळ्या गोष्टीला वैतागून, जसं भालेराव हे जवळजवळ गेल्याच जमा आहेत कुणीकडं, तर त्यांनी आता झेंडा वगैरे काढलेला आहे, पवार साहेबाला शरद पवाराला भेटून आलेले आहेत. अहमदपूरचं वातावरण वेगळं आहे. लातूर शहरात तर काँग्रेस शिवाय इतर जण राहतात की नाही, कारण एखाद्याने लढा केला. अहो नाट्यगृहाचं स्वप्न जे होऊ शकलं नाही, लता मंगेशकरनी नाव देऊन होऊ शकलं नाही, त्या नाट्यगृहाला या देशाचे अर्थमंत्री, राज्याचे अर्थमंत्री, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसना वेळ नाही लातूरच्या नाट्यगृहाला. किल्लारी कारखान्याला पैसा द्यायला वेळ आहे, पण मंत्रालयात माणसाच्या गाठी भेटी होत नाहीत, म्हणून लातूरच्या नाट्यगृहाला या ठिकाणी निधी मिळत नाही. अजित पाटील कव्हेकर असतील, देवीदास काळे असतील, नंतर आमचे मगे असतील, अहो यांचं सगळ्यांना एकत्र केलं फेसबुकच्या माध्यमातून. कोण कुणाच्या पोटात लाथा घातल्या, कोण कुणाविरोधात पोलिसात तक्रार केली, म्हणजे एक दहशतीचं वातावरण, एक भीतीचं वातावरण. हे खरंच भाजपचे लोक आहेत का, का हे देशमुख समर्थक लोक आहेत? आणि अशा एका परिस्थितीमध्ये फार गंभीर परिस्थिती. आम्ही म्हणणार नाही मिस्टर देवेंद्र फडणवीस, आम्ही म्हणणार नाहीत की प्रदेशाध्यक्ष जागे व्हा. वास्तवासी जातीच्या धर्माच्या जवळच्या, अहो सरळ्याप्रमाणे रंग बदलणारे नेते जेव्हा असतात तेव्हा त्या ठिकाणी पक्षापेक्षा अहम ब्रह्मास्मी काय ही जर अवस्था असेल तर मात्र काही खरं नाही. प्रतापराव बोलतात, संपर्क ठेवतात, निश्चित इन्कम्बन्सी असेल, आमदाराचा राग असेल, मतदाराचा राग असेल, विरोधी गटाच्या लोकांचा राग असेल. अहो तुटपुंज्या यंत्रणेवर ज्या पद्धतीनं जयम वाघमारे निवडून आले, ज्या पद्धतीनं शिवाजी कव्हेकर आमदार झाले, जेवढ्या मतांनी निवडून आले त्याच्याहून जास्त मतांनी पडले. मित्र हो, हे लातूर आहे, हे पब्लिक आहे, हे पब्लिक सब जानती है. लोक बोलून दाखवत नाहीत पण करणीला चुकत नाहीत. म्हणून सावधान. भाजपचे प्रमुख जे असतील, जे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष असतील, ते बिचारा सज्जन माणूस बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, त्यांची सुद्धा खरोखर धाडसाचं कौतुक करावंसं वाटतं. <coughs> गणेश हाके आहेत, खंदाडे साहेब आहेत. लातूरात तर इच्छुक आमदारकीला 11 जण आहेत. काय नगरपालिकेला निवडून न येणारे सुद्धा आहेत. ह्याला का तिकीट द्यायचं? ज्या शिस्तप्रिय भाजपमध्ये आगाऊपणा चालत नाही त्या शिस्तप्रिय भाजपमध्ये रामाची जागा दुर्दैवानं रावण घेणार नाही अशा प्रकारची. आणि उघडा डोळे देवेंद्रजी, मुनगंटीवारजी, उघडा डोळे बघा नीट. दानवे साहेब तुम्हाला सगळं माहीत आहे, गडकरी साहेब तुम्ही सगळं जाणता. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आम्ही म्हणतो की असंतोष हा फक्त नांदेडमध्ये नाही, त्याच्या हजार पट कुणाच्या खांद्यावर डोकं ठेवावं, कुणाच्या पायावर डोकं ठेवावं, की ज्याच्या पायावर डोकं ठेवलं तर तो दुसऱ्या पायानं नरड्यावर पाय देणार नाही याची भीती जेव्हा कार्यकर्त्याला वाटते तेव्हा कार्यकर्ते हे मजबूर होतात आणि मजबूर कार्यकर्ते हे मगरूर लोकांपुढं टिकू शकत नाहीत. म्हणून हातातोंडाला आलेला हा जो पराभव आहे लातूर लोकसभेचा, हा मर्मी लागलेला पराभव आहे. आम्ही म्हणणार नाहीत की भाजपच्या सर्व नेते <coughs> मॅनेज झाले, पण ते त्यांच्या पद्धतीनं बघू विधानसभेला म्हणून काम केले असतील. सभेला लातूरच्या जर बघितलं किती गाड्या होत्या शहरामध्ये, किती गाड्या होत्या अहमदपूरला, किती गाड्या उदगीरला. अहो स्वतःच्या निवडणुकीसारखं कार्यकर्त्यांनी काम करावं म्हणून अपेक्षा करत असताना जर आजी माजी आमदार, जर इच्छुक आमदार विधानसभेवर डोळा ठेवून अनिल गायकवाड यांचा मुलगा हाच एकमेव योग्य उमेदवार होता, तो नाही म्हणजे विजय नाही, आम्ही ज्याची मागणी करतो तो आपला उमेदवारच नाही. 5 वर्ष ज्याचा खासदार निधी, ज्याचा कार्यक्रम, ज्यांना तुम्ही बिनधास्त राहा म्हणलात, 99% इव्हेंट हे खासदार शृंगारे यांनी केलं. आणि किती शोकांतिका हो की त्यांच्या मुलाला कोणतरी दम भरला की लातूरात फिराल तर याद राखा. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आम्ही लोकांनी चिंतन करावं, मनन करावं, कॉमेंट करावं. तुम्ही म्हणाल काँग्रेस, अरे काँग्रेसची तर भैया की तो बात नाही. आम्ही म्हणतो जो दिया लिया वो भैया, अकेला खाया वो कैसा भैया. पण त्यांच्या मागं भीष्म पितामहासारखा दिलीपरावजी देशमुख आहेत, ते वेगळ्या पद्धतीनं काम करतात, यंत्रणा राबवतात.
आणि येणाऱ्याचं स्वागत करतात, सहकार्य घेतात, त्याला गुलाबजामुन देतात. पण इकडं मात्र मिरचीचा ठसका लावायचा आणि कामच होणार नाही. फक्त व्यासपीठावर बसणारे जर गोळा होणार असतील आणि हायकमांडची कोणी ओळख, अहो काही कार्यक्रमात तर मला आश्चर्य वाटतंय, मागं देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी अहमदपूरला आले, अंक द्यायला मी गेलो, काही कार्यकर्ते नमस्कार करायला, पोलिसाला डोळे मारून खुणवलं जात आहे, ह्यांना थांबू देऊ नका. इथं विमानतळावर देवेंद्रजी फडणवीस आले, भेटावं असं वाटलं आणि तिकडं जाणारच नाही. यार काय चाललंय, हे फेडावं लागतंय. का मंत्रीपद लातूर जिल्ह्याला मिळालं नाही याचं कुठेतरी चिंतन आणि मनन करण्याची वेळ आलेली आहे. लोक कंटाळलेत. 50 वर्ष शिवराज पाटील चाकूरकर, विलासराव देशमुख, अमित देशमुख, दिलीपराव देशमुख या लोकांनी राज्य केलं, पण असं कधीही वागले नाहीत. वागले तरी शिवराज पाटलांनी पॅरलल यंत्रणा केली आणि आजच म्हणायचं त्यांना तिकीट द्याल तर आम्ही मित्र हो. अरे तुम्हाला पद दिल्यावर तुम्ही किती मेहनत घेतली, किती परिश्रम केले, पण सगळे मुस्लिमच विरोधात होते, सगळे मराठीच विरोधात होते. यंत्रणा नाही. अहो किती यंत्रणा घेतली आणि कुठं खर्च केले? किरण पाटील लेखाजोखा घ्या. अहो मेळावे तुम्हाला मी बोलला होता, मेळावे रद्द करावे लागले पैसे नसल्यामुळं, यंत्रणा नसल्यामुळं. असो, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. राम राज्य नाही, रावण राज्य होणार नाही याची वेळीच खबरदारी घ्या. नसता ही लातूर जिल्हा भाजप मुक्त, निलंगा, उदगीर, औसा, नंतर रेणापूर शहर ग्रामीण सगळ्याला मुक्ती देणारा आणि वॉर्निंग बेल देणारा धोक्याची घंटी असणार आहे. एवढंच बोलतो. Marathwada Neta YouTube subscribe करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.